मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील कळसकरवाडीजवळ गाडेवाडी हद्दीतील गट नंबर दोनशे एकोणपन्नास या गटामध्ये बोगस पीक पाहणी आणि विहीर नसताना विहिरीची नोंद इत्यादी पीक नोंदणी ॲपद्वारे केली गेली होती. त्यानंतर तलाट्यांनी त्या ठिकाणचा पंचनामा करून विहीर नसल्याचे सांगितले. मात्र ज्यांनी नोंद केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही, असे प्रशांत पवार यांनी सांगितले. दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात उपस्थित माध्यम प्रतिनिधींशी ते बोलत होते. प्रशांत पवार पुढे म्हणाले की बोगस पीक पाहणी लावल्याबाबत तहसीलदार यांच्याकडे चोवीस जानेवारी रोजी तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र याबाबत महसूल प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही आणि संबंधितांवर कारवाईही केली नाही. बोगस दस्त झाल्यानंतर तक्रारदारांनी गाव कामगार तलाठी यांच्याकडे संबंधितांनी केलेला दस्ताची नोंद सातबारावर घेण्यात येऊ नये याबाबत तक्रार अर्ज केला होता. त्यावर तलाठ्याने या तक्रारीची दखल न घेता तक्रार रजिस्टर चालवले नाही किंवा त्याबाबत कोणतेही नोटीस संबंधितांना काढले नाही, असा आरोप प्रशांत पवार यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. याचबरोबर त्यांनी आम्ही आता हतबल झालो आहोत, प्रशासन आमच्या मागणीची दखल घेत नाही, आम्हाला शासन दरबारी न्याय मिळत नाही, आम्ही आता अक्षरशः कंटाळलो आहोत, अशा उद्विग्न प्रतिक्रिया देत आम्ही संबंधित गट नंबर येथे जाऊन कुटुंबियांसमवेत प्रशासनाच्या विरोधात सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशाराही त्यांनी बोलताना दिला आहे. यामुळे पवार कुटुंबियांना त्यांच्या मागणीनुसार न्याय मिळणार का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
नमस्कार, मी प्रशांत विश्वासराव पवार, राहणार कळसकरवाडी, तालुका मान. मला या बातमीच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत माझं काहीतरी म्हणणं पोहोचवायचं आहे. तर विषय असा आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये आमच्या शेजारील गाव गा गाव गाडेवाडी येथील गट नंबर दोनशे एकोणपन्नासमध्ये आमच्या चुलते व इतर काही जणांनी मिळून एक बोगस विहिरीचं बोगस विहिरीची नोंद घातली होती. याच्याबद्दल आम्ही प्रशासनाकडे रीतसर तक्रार देखील केली होती. याचा प्रशासनानं प्रशासनानं पंचनामा देखील केला व पण पंचनामा झाल्यानंतर प्रशासनाने या दोषीवरती कुठलीही कारवाई केलेली नाही. ही गोष्ट झाल्यानंतर लगेच त्याच व्यक्तींनी त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्याच्या नावावरती आमच्या चुलत्याकडून त्यांच्या जमिनीचा पूर्ण हिस्साच त्या क्षेत्रातील विकत घेतला. पण तो विकत घेताना देखील त्यांनी परत तिथं फ्रॉडच केलेला होता. त्या त्या ठिकाणी आमची कुठलीही वहिवाट नसताना त्या ठिकाणी त्यांनी बोगस पीक पाणी लावली आणि तो दस्त केला. तो दस्त रद्द करण्यासाठी आम्ही ज्यावेळी गाव कामगार तलाठी यांच्याकडे अर्ज केला होता, पण गाव कामगार तलाठी यांनी देखील काय केलं की आमचा अर्ज विचार अर्ज त्यांच्याकडे दिला होता, त्यांनी आम्हाला पोच दिली, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस न काढता किंवा आमची कुठलीही हरकत न ऐकून घेता किंवा तक्रार रजिस्टर न चालवता त्यांनी डायरेक्ट ज्या ज्या व्यक्तींनी विकत घेतला, पायल, हर्षदा व संजिता, यांची नावे त्यांनी डायरेक्ट सातबाऱ्यावरती ओढली. त्याचबरोबर आम्ही प्रशासनाला त्याच वेळेला बोगस पीक पाहणी जी केलेली आहे त्याच्याबरोबर कारवाई करण्यासाठी अर्ज केला होता, पण आज दीड महिना होऊन देखील प्रशासनाने याच्यावरती कुठलीही कारवाई केलेली नाही किंवा कुठलंही पाऊल उचललं नाही. या गोष्टीचा आमच्या सहा कुटुंबांना भयंकर म्हणजे असा प्रचंड भयंकर मानसिक त्रास होतोय की आमच्या कुटुंबाची मानसिक स्थिती आता ढासळत चालली आहे. आणि यातून जर प्रशासनाने यांच्यावरती तात्काळ कारवाई नाही केली किंवा गुन्हा नाही दाखल केला तर आमच्या सहा कुटुंबांचं म्हणणं असं आहे की आम्ही तिथं जाऊन आत्मदहन करणार. आणि त्याच्यानंतर मात्र प्रशासनाला आमची एकच कळकळीची विनंती राहील की मी आत्मदहन केल्यानंतर तरी आत्मदहन केल्यानंतर तरी आमच्या सहा कुटुंबांच्या प्रेताचा पंचनामा करायला तरी प्रशासन तिथपर्यंत येईल का किंवा त्यांच्यावरती कारवाई करेल का, एवढाच प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.